सोलापूर शहरातील मर्याई चौक ते अण्णाभाऊ साठे चौकादरम्यान असलेला जुना रेल्वे पूल पाडल्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून चोपन्न मीटर रस्ता काही दिवसांपूर्वी नागरिकांच्या वापरासाठी खुला करण्यात आला. मात्र रस्त्याचे काम अद्याप अपूर्ण असल्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सोलापूर शहरातील मर्याई चौक ते अण्णाभाऊ साठे चौकादरम्यान असलेला जुना रेल्वे पूल पाडल्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून चोपन्न मीटर रस्ता काही दिवसांपूर्वी नागरिकांच्या वापरासाठी खुला करण्यात आला. मात्र रस्त्याचे काम अद्याप अपूर्ण असल्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावरील डांबरीकरण, स्वच्छतेची कामे अपूर्ण असल्याने मोठ्या प्रमाणात धूळ उडत असून वाहन चालक व पादचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक ठिकाणी रस्त्याची कड व दिशा स्पष्ट नसल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. या मार्गावर रात्रीच्या वेळेस अंधाराचे साम्राज्य पसरलेले दिसून येते. रस्त्यावर केवळ एका बाजूला अपुरे पथदिवे बसवण्यात आले असून अनेक ठिकाणी दिव्यांचा प्रकाश रस्त्याऐवजी थेट आकाशाच्या दिशेने झुकलेला आहे. परिणामी संपूर्ण मार्ग अंधारात असून वाहन चालक व नागरिक संभ्रमात पडत आहेत. अंधाराचा गैरफायदा घेत काही ठिकाणी अनुचित व अनैसर्गिक कृत्ये सुरू असल्याचे प्रकार समोर आले आहेत. काल रात्री बी आर न्यूजच्या कॅमेरामॅनने या मार्गावरील स्थिती चित्रित केली. अंधारामुळे रस्त्याची दिशा स्पष्ट न दिसल्याने अनेक वाहन चालक भरकटताना दिसून आले. या मार्गावर एखादी अनुचित घटना किंवा अपघात घडल्यास त्याची जबाबदारी नेमकी कोणाची, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. पोलीस यंत्रणा आपले कर्तव्य बजावत असली तरी नागरी सुरक्षेसाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधा पुरवण्याची जबाबदारी महापालिकेची असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या रस्त्यावर तातडीने पुरेशा प्रमाणात व योग्य दिशेने प्रकाश टाकणारे पथदिवे बसवावेत, धूळ नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात, तसेच रस्त्याचे उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अशी जोरदार मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.